हाय फ्रेंड, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी तुमची लाडकी प्रियंका. माझ्या चॅनलचं नाव आहे प्रिन्स बुद्धांश. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत राहा. चला, आणखी सांगा तुम्ही. बघा, आमच्या इकडे आता पावसाची सुरुवात झाली. पाऊस येत नव्हता, तो बी जास्त येत नाही, थोडा थोडासा येत आहे पाऊस. काय माहीत काय झालं तर. काय म्हणता? बघा कसा पाऊस सुरू आहे. थोडा थोडाच येत आहे, जास्त पेरेक पेरेक, छोटा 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 छोटा. दिसत नसेल पण येत आहे थोडासा. पाऊस कधी पडेल तर माहीत नाही. थोडासा पडते पाऊस, बस झाला. पण ते शेतकरी वाट पाहत बघत आहे, पाऊस कधी पडेल. पण काही पावसाचा चिंता नाही. एवढंसं वाटते, छोटा थेंब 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 पडते, बस बंद होऊन जाते. आभाळ बहुत येते, असं वाटतं खूप पाणी येते आता, पण पाणी येत नाही. <laughs> काय माहीत काय होते आणि काय नाही तर. आमच्या तिकडे खूप पाणी सुरू वाटते, पण आमच्या इकडे काहीच नाही. थोडाफार येते, बस झालं. काय माहीत आमच्या इकडे काहून नाही येत आहे तर. मे महिन्यामध्ये तर बहुत सारा पाणी येऊन गेला, पण आता काहीच नाही. जून महिना पूर्ण बिना पाण्याचा गेला. माझे व्हिडिओ बघत राहा. बघता की नाही? आमच्या इकडलं, आमचं घर असं टेकडीवर आहे, म्हणून असं दिसते. हा इथून हा आमचा रस्ता घर आहे. इथून पायऱ्या उतरायच्या आणि मग खाली उतरून असं ह्या गल्लीतून जावं लागतं बाहेर. तिकडे रोड आहे. कसं पावसाचा मोसम झाला आहे, पण पाणी बरोबर येत नाही आहे, थोडंफारच येत आहे. इकडं असं आहे, इकडे बाहेर कूलर लावला होता, कूलर पण असा लावला होता.
बघा, पाऊस आला, बंद झाला. एवढं छोटंसं थोडाफार आला, थेंब थेंब पडला, झाला बंद. आता काय शेतकऱ्याचं होणार आहे, काही समजत नाही. कधी येईल पाऊस? गेला पाऊस. गेला पाऊस.